सगळ्यांना क्रांतिकारी jaybhim. कसे आहे? मस्त असताल आणि मी सुद्धा मस्त आहे. मी 2 महिन्याच्या नंतर ब्लॉग शूट करत आहे, कारण की दाखवण्यासारखं भरपूर काय होतं, पण मला कंटाळ शूट करायचा. हे शॉर्ट व्हिडिओज काढत होते मी आणि काढते पण. बघा नक्की शॉर्ट व्हिडिओसुद्धा. आणि आज आम्ही चाललो आहे गावाकडे, कार्यक्रम आहे गावाकडे, म्हणजे की माझ्या चुलत काकाच्या मुलीची एंगेजमेंट आहे. कसे आहे तुम्ही? माझ्या आतूला like शेअर subscribe करा. बोल. तर आता आम्ही चाललोय, गाडी बुक केली, गाडी येत आहे. बघ कसं बघतोय. कुठे चाललो आपण? भूर गावाकडे.
हॅलो मित्रांनो, आम्ही आता रामनगरमध्ये आहे. जालन्याच्या पुढं आहे रामनगर. रामनगरच्या आता आम्ही इथं मंठ्याला जाणार आहोत. मंठ्याला गेल्याच्या नंतर तिथं डाळ भात खाऊ.
आता निघणार आहे, चहा प्यायला थांबलो होतो. मामा भेटले माझे, हे माझे मामा आहे.
आता तिकडे काय 2-4 दिवस मुक्काम?
हो.
हो, 5-6 दिवस.
बरोबर.
आम्ही आता शेतामध्ये, हे आमचं शेत आहे, तुम्हाला दाखवेलच. हे बाहेरचं आहे. हे माझे काका आणि काकू आहेत. शेंगा लावलेल्या आहेत त्यांनी शेतामध्ये. हे तुरीच्या, या खायला. हे तोडताय शेंगा. जे शेतामध्ये जेवणाची मजा आहे ती कशातच नाहीये. आणि आता मस्त जेवणार आम्ही.
बाजरी की रोटी,
गावरान.
गावरान चिकन.
तर आम्ही घरी आलो. मला video काढायला जास्त भेटला नाही, कारण की मी झोपले होते, खूप जास्त थकले होते मी. आवडलं असेल तुम्हाला तर like शेअर subscribe करा. बाय.